Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नाही, तुमचा संपला असेल तर मी शुभेच्छा देऊ का? तुमचा संपला असेल तर मी शुभेच्छा देऊ का? तुम्ही मध्ये बोलताय मग तुम्हाला नाही. तुमचा संपला असेल तर मी शुभेच्छा देऊ का? तुमचा संपला असेल तर मी शुभेच्छा देऊ का? तुम्ही मध्ये बोलताय मग तुम्हाला थांबवतो. आज या ठिकाणी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काही पक्षप्रवेश, काही नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत. या कार्यक्रमामध्ये उपस्थित सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जनरल सेक्रेटरी आमचे मोठे बंधू प्रमोददादा भोसले, महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीताताई जोगदनकर, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या सरचिटणीस आमचे नेत्या सायराताई शेख, आफ्रिका विभागाचे शहराचे अध्यक्ष अमीरभाई, वाहतूक आघाडीचे अध्यक्ष माझे सहकारी इरफानभाई शेख, सोशल मीडियाचे शहराचे प्रमुख वैभवजी गगने, ओबीसी विभागाचे अध्यक्ष अनिलजी चंद्रकर, ओबीसी विभागाचे शहराचे कार्याध्यक्ष अयुबभाई, दक्षिण विधानसभेचे कार्याध्यक्ष प्रदीप बालशंकर, समोर या ठिकाणी उपस्थित ज्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. प्रथमतः सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यांची ज्यांची आज त्या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे, त्या सर्वांचा या ठिकाणी मी मनापासूनचा या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. निशांत नारायणचा संपला असेल तर मी शुभेच्छा देऊ का? तुम्ही मध्ये बोलताय म्हणून तुम्हाला थांबवतो. बसून घ्या. या राज्याचे लाडके
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.